ए, इकडे काय म्हणते ते मला बरोबर सांगायचं.
सांगतो, तू इथंच थांब. अबे तुम्ही इथंच थांबा, मी लगेच सांगतो. ए खवण्या, आता तुमचा भाव आला की
दरबारची भाषा वापरा.
तीच वापरतो या.
अहो तुमचा भाव आला आहे ते यायचं म्हणतंय.
क्रोरसिंग महाराज आले.
ऋषी महाराज आले.
म्हणजे आत येण्यासाठी परवानगी मागत आहे, त्याला जाऊन सांगा.
काय
बाहेर कुत्र बसते ना, ती पोत असते ती त्याला त्या त्याच्यावर बस म्हणावं, असं जाऊन ठणकावून सांगा.
तात्या सांगितले,
काय सांगितलं?
क्रोरसिंग महाराज आलेत म्हणून सांगितलं.
क्रूर सिंग नाही.
मग
मी आलो जा.
हा त्याने सांगितले बाहेर कुत्रे टाकायचे पोत आहे, त्या पोत्यावर बसा.
कुत्रा बसायच्या पोटात
मी म्हणलो नाही,
मला बोलतोस का तू? कुत्रा बसतोय पोट्यावर त्या कोण म्हणला?
मी म्हणलो नाही, ह्यो म्हणला या.
इकडे काय बोलतोस तू? कुत्रा कुत्रा आहे का मी?
आईला एवढा मर ना
अहो आज बोलवले जावा.
कोणी?
हे जाऊ दे, लागू दे का लागत काय करायचं,
ह्या दिवसात काय मरतय, कोरोनात जगले लगान.
जावा जाता लागू दे त्यांचे भांडण.
जाऊ दे, जावा आज जावा, बोलवले.
जावा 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 बोलवले जावा.
चाल बघ.
हे रे
या या.
कश्मीर की पहाड़ियों से गिरता है बर्फों का झरना, कश्मीर के पहाड़ियों से गिरता है बर्फों का झरना. अगर हमसे कुछ भूल हो गई तो हमें माफ कर देना. दादा साहेबांच्या पाया बुडतोय.
दरबारात आलाच आणि दारू पिऊन लाज वाटली पाहिजे.
पिऊन आलोय, काय दिसतंय? पिलोय मी, अजून अजून माझ्यापाशी शिल्लक आहे.
अरे किती नीच आहेस, किती नालायक आहेस. थोरल्या भावासमोर दारू पिताना लाज वाटली पाहिजे.
ए दादा कोण? मी नाही ओळखत तुला, मी नाही ओळखत.
म्हणजे मी तुझा कोण नाही? नीच माणसं ते चमडी काढली ते. अरे लहान भाव आहेस म्हणून गप असतो, आणि लाज वाटली पाहिजे. अरे काय वाटत झालं आपल्या माता पित्याला? माझी दोन मुलं हे राज्य चालवतील, मला साथ देतील असं वाटत होतं, पण हे राज्य केव्हा धुळी लागेल ह्याचा पत्त्या लागणार नाही.
क्रूर सिंग आहे.
मला माहित आहे, लहानाचा मोठा मी तुला केलाय.
केलेला मोठा.
हा,
माझ्या राज्यावर कोण चाल करू तो बघतो. तू मला शानपणा शिकू नकोस.
म्हणजे मोठा भाऊ विसरला तू?
अरे जा रे, मोठा भाऊ काय काय केलं तू?
म्हणजे एवढे मस्ते नीच माणसा.
मस्ती. ए ए ए थांब ए, मी काय म्हणतो ऐकून घे.
लाज वाट. नीच नालायका, लाज वाटली पाहिजे. अरे थोरला भाऊ म्हणजे वडिला समान असतो आणि त्याच्याशी गैरवर्तन होत.
ए उठव, माझं उठव.
राजाला बटाटा
बोल, मारू नको, मारू.
खरोखर जर संसार येत असते इथं तुझा शिरछेद केला असता. चालता इथून माझ्या डोळ्यासमोर चालता, तुझं मला तोंड पाहायचं नाही.
ए उठव.
ए काय झाले? कोण कुठे आम्ही आहे घाला काय उठव?
ए त्याला हात लावायचा नाही.
हा
जसा आलाय तसा कुत्र्यावर परत जा.
तुझा भाव म्हणतोय उठ, तुझा तू उठ. आम्हाला उठव म्हणतोय, पालाने उठव.
ए
हा
ए रुद्या, तू उठवूया.
हा भावकी बोलवायची.
पावकी बोलवायची.
इथं थांबायचं नाही, चाल चालता हो. वा, अरे स्वतःचा तोंड सांभाळता येत नाही, हे राज्य काय सांभाळणार?
मारलाच देणार ठेव.
मी मारलाय, माझा अधिकार आहे.
का मारलास?
का मारलंस?
कशाबद्दल मारलं मला सांग.
इतका नालायकपणा करतोय, दारू पिऊन राजवाड्यात येतोय आणि म्हणतोयस कुठल्या तोंडात बोलतोयस?
तुझ्यासारखा नालायकपणा मी नाही करत.
मी नालायकपणा करतो?
हा काय केलं म्हणून काय विचारतोय?
काय केलं सांग. अरे अरे
अशी ठेवून देईन जास्त बोललास तर.
नालाय का?
ए थांब, मी काय म्हणतोय माझा ऐक, माझा ऐक, मी तुला सोडत नसतो.
जरा सोड रे. बोल बोल. असं काय?
आजपर्यंत तू गादीवर बसला, मी काय मोठ्यावर आले गेला उडत मोठा भाऊ.
अरे मी मोठा भाऊ आहे तुझा. अरे अरे
मी सगळं बघतोय. माझ्या राज्याची मला आताच्या आता वाटणी पाहिजे.
लाज वाटली पाहिजे. अरे माझं खमी जरा का बसलो, पण आता काय बोलता बोलता बोला की राज्याची वाटली पाहिजे म्हणजे किती नीच आहेस, नालायक आहेस. मला वाटतं काय तर दुसरं पाहिजे. म्हणजे तुला अर्धा हिस्सा पाहिजे. मग काय खुले करून ऐक,
काय
सुई असते ना, त्या सुईच्या टोकात जेवढी माती बसते ना तेवढी सुद्धा तुला मिळणार नाही. कुत्र्या, मी सामान्य कुत्रा तो आणि त्याप्रमाणे तो राहा.
कुत्रा है,
हा,
मुझे कुत्ता कहता है तो.
अरे आहेच.
अरे कुत्ता और शेर क्या फर्क है तुझे क्या मालूम?
अरे भाऊ फरक आहे.
एक खरगोश की औलाद,
अरे खबरदार,
मैं कुत्ता नहीं हूं, शेर, मैं शेर हूं.
मग कोण आहेस तू? वा, आता मला पटलं. अरे जब शेर आदमखोर हो जाता है उसे कुत्ते के मौत से मारा जाता है. नालायक माणसा, स्वतःला वाघ समजतो, वाघासारखी चाल आहे का तुझी?
शेर अपने
कुत्र्यासारखी चाल आहे तुझी.
कुत्र्यासारखे चाल माझ्या राज्याची मला वाटून देत नाहीस ना.
मिळणार नाही.
तू एका बापाचा, मी एका बापाचा आहे का?
<laughs> लाज वाटली पाहिजे.
बाप एक तुझा, एक आहे तुझे,
अरे आहे आहे पण ते संगमतात झालं असतं तर ना.
सक्का भाऊ तुझा.
अरे आहे पण त्या नालायक काय झाला तू?
मग तिथं एकट्याला का बसलास तो मला सांग.
मला चांगलं मला सांगला तुला सुद्धा बसवला असता.
मला म्हणलं का क्रूरसिंग, मी आता मी बसतो, तू बस म्हणलंस का?
वा, किती ज्ञान सांगतोयस. म्हणजे तुला गादीवर बसवायचा आणि हे राज्य परक्याच्या ताब्यात कधी द्यायचं हे सांगता येणार नाही.
कोण परका येतोय? हात कलम करून टाकीन त्या.
हा? काय करतोयस हात कलाम? अरे तुझा तुला तोड सांभाळ देत आहे, शत्रूशी काय लढणार तू? चालता हो चालता तो काय करणार तू? काय करणार?
मारलेस ना, मग बघ, मग बघ कुत्रा आणि वाघ ह्याच्यातला फरक.
अरे कुत्रा कुत्राच असतो.
मा तो जहरीला नाग हो, जहरीला नाग. ऐसा दंश तुझे करूंगा जाएगा तो.
भास्कर तुझं बोलणं हे
ऐक, मला मारलेस ना माझा हक्क मागताना
काय करणार ते तर सांग मला.
सांगतो ऐक, मी तुला काही दिवसातच
काय करणार?
जर बाल्कनीत नाही पाठवला तर क्रूर सिंह नाव सांगत नाही.
चालता हो भोकणारा कुत्रा कधी चालत नाही हिच्या बरं करा.
जातो.
चल. हेच माणूस मला गादी पाहिजे. अरे तो नशा पाणी केलं तर चांगला असता का गादीवर बसून असतं? पण नालायक जाता जाता काय तर बरं करा, 3 दिवसाच्या आत तुला यम सदाला पाठवेल. अरे अरे मला वाटतं तू बोलतोय, तू कदाचित करेल, कारण विषारी सर्प आहे तो. पहारी करी कुठं तुम्ही
काय झालं ते दारू पेलो.
पाहिलं हा प्रकार?
होय
अरे काय तर वाईट बोल करून गेला तो.
आयला दारू पेलो होतो ते.
अरे काय करावं मला काय कळत नाही.
ना का तुम्ही काळजी करताय? निशात बोलले होते.
म्हणजे नशात पण राणी सरकार लवकर बोलून घ्या.
अहो ते निशात बोलले, ते कशाला तर हो हो त्यांना सांगितलं पाहिजे.
पण राणी सरकारला बोलवून घ्या ना. घ्या बोलवून.
आता तसं बी नाही, निशात हाणलं बिनलं म्हणजे काय करायचं?
पहा बरं म्हणजे
दारू पिणाऱ्याचं कधी काय सांगता येत नाही.
आई साहेबाला बोलूया. आई साहेब
ओ साहेब,
आली आली.
काय झालं? आली आली दुसरी काय? आई साहेब का आली?
काय तर काम, काय तर काम असतं यार.
हो आई साहेब, दरबारात येट चाललाय भांडणाचा आणि आई साहेब गप.
भांडणाचं एवढं चाललं
त्यांना
मग काय
का रे?
काय माहित आहे तिने जेवत,
हो का ते महाराज सांगतात काय जावा काय झाले मग काय
असं
त्यांना काय माहित आहे भांडणं लागलेली, तिने आपलं जेवत बसले, त्यांना काय माहित आहे?
काय जेवत बसली माझी?
जेवणात नाश्त्याच टाइम झाला असेल.
अरे मी जेवत बसली,
तोंड पुसत आला म्हणून म्हणलं हो.
तुला काय वाटलं मी जेवून आली का?
हा तेच म्हणलं रे, भांडणात ह्यांना तर काय जीव वाटते रे, आणि गोड लागाय नको का?
का
आता आत बोललोय जावा.
या बघ थोडी पाच चारा टाकून बसलाय.
आणि सरकार,
बोला
तुम्हाला झालेला प्रकार दरबारातला काही माहित नसणार.
काय हो?
तुमचा धीर दरबारात आला, दारू पिऊन आला, अहो माझ्या अंगावर आला तो.
हा काय
हा, ह्या राज्याची वाटणी पाहिजे
भाऊजी तुमच्या अंगावरती आली?
नाही का? तर मग राणी सरकार, हे जाऊ द्या, माझा हक्क मग त्याला चार शब्द ज्ञानात सांगितले, चार हंटर मारले, पण तो जाता जाता वाईट बोलला मला.
काय म्हटले तिने?
तुला येम सदनाला पाठवलं म्हणलं.
म्हणजे तुम्हाला अशी वाईट बोलण केली?
हा
महाराज भाऊजी दारू पिऊन आले होते, दारूच्या निशामध्ये बोलले, एवढं मनावर घेऊ नका.
म्हणजे राणी साहेब, तुम्हाला काय म्हणायचं, तो नशीब बरगड असेल का?
आहो बोलेल ते करेल काय आणि गरजेल तो पडेल काय?
पडेल का? बरोबर आहे, पण खरं सांगू, तो विषारी सर्प आहे जो आज दरबारामध्ये प्रकार झाला, खरंच वाईट निंदनीय प्रकार आहे तो.
काय एवढं जीवाला घेऊन लावून?
काय लागणार नाही सांगा ना.
गेलं होतो
हे बघा तो साप काय विषारी सर्प म्हणताय ना, आम्ही त्या सर्पाला धरणारी गारुडी आम्ही दोघं आहे की तुमच्या केसाला धक्का
हा वारे महाराज, मग मला कशाची भीती?
आम्ही आहे की
लागू देत नाही, तुम्ही
पारेकरी खरोखर तुम्ही नोकर सांग, मी आज हात जोडतो, माझं तुम्ही खरंच तुम्ही रक्षण करा.
मग
तुमच्या केसाला धक्का लागणार नाही.
वा
तुम्हाला तुम्हाला हानू देत नाही.
राणी सरकार, फार त्रास झाला आम्हाला, थोडी विश्रांतीची गरज आहे.
हो अरे हवालदार, त्यासनी औषध द्या आणि थोडी विश्रांती घेऊ द्या.
हा हे चला बाटल्या आणल्यात का?
बर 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 या महाराज या तुमच्या
काय बाटलीने काय करतोस?
औषध हो, अहो औषधाची बाटली आहे का नाही?
बाटलीने औषध? हा हा
हा पातळ औषध आहे.
त्याचं पातळ औषध आहे.
आईला असं बी आहे का रोज रोज आता महिना 15 दिवस बाटलीनं रोज पाजत कोण बसायला लागले.
मग कसं करायचं म्हणतोस?
बरं मग काय करतो,
पाईपलाईन करूया का?
पाईपलाईन कर.
STPची पाईप मिळते का बघ, म्हणजे लांब पातळ जाईल.
बर
महाराज बसा. त्यांचं प्यायचं आणलंय का?
तरी पण तुम्ही जागा राहा.
अरे आहे ना, मला झोप लागते का?
आमचं आम्ही बाहेर आहे दोघं.
कडक कोट पारा ठेवा.
चल पारा ठेवूया.
एक काम कर, हे आज जरा घोळ झाला या, मी रात्री गेलतो भजनाला.
दोघांनी बी झोपून चालत नाही. काय झाले हे त्याच्या आईला तुझं असलंच असते.
अरे आपण रात वाटून घेऊया लगा, ऐक माझं रोबा, नाही तर तुझी कंदुरीन माझी दिवाळी होईल रे.
बरं तुला झोपायचं आहे पहिल्यांदा ना, तू झोप मी जागतो.
एक काम कर, आता वाजले ते किती, 2-2:30 वाजले.
हो
2:30 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत मी निसतो.
एक अर्धा तास नीच नीच.
हा तुला पटतंय का बघ, 3 वाजता उठव.
कोण मी?
हा ते अरे तुला ड्युटी करायची आहे का नाही?
तू मी उठव म्हणजे मी उठव. झोपत ना म्हण की का उठव म्हटल्यावर.
न झोपत ना, 3 वाजता उठलो का नाही, पुन्हा चहा वगैरे काहीतरी करून दे.
हा हा
3 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत मी निजतो.
पुन्हा
बघ तुला पटते का बघ ना, निमी रात वाटून घ्यायची.
बर बर.
पुन्हा 5 वाजता उठलो का नाही, आंघोळीला पाणी वगैरे काहीतरी करून दे.
हा 5ला नाश्त्याला देतो, आणतो.
नाश्त्याला काय करशील?
उपट खाशील का?
उपट उपट कर म्हणजे दातात अडकून मरतो मी.
उपीट खाशील का?
हा मग पुन्हा 5 वाजल्यापासून काय करतो, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत मी झोपतो.
काय करतो? अनेक झोपतोच, अनेक सगळी रात तोच घेतली, मी काय जागत मरू का नुसता?
हा हा
नालाय का? दोघं बी जागरत झोपायचं.
बरं तू झोप.
हा
बघ एक डोळा उघडा ठेवून एक झाप, एक झाप, एका डोळ्याला पारा करायला लागू दे.
झोप.
हा तू झोप की दोघांनी संग झोपून काय मरतो का लागा?
गेला.
भांडूल पडल्यावानी पडला आईला. मी जागून आलो आणि ह्यो झोपलाय. माझ आत्ती आवरात आली आणि माझी कंबर तोडल्यावर मला केवढ्यात पडलं. हे ज्या अगोदर मला झोपाया. जोडीदार जागा रात्र वैर्याचे आहे. जोडीदार आई घालीच घोरायला लागले. जुन्या माणसाची मनाई एकटं झोपताना पालतं झोपा म्हणजे झोप लागते.
आता दोघं तसलं झालं.
मला मारतोयस, मी तुला जगू देत आहे. माझ्या अंगावर हाणतोचे फटके, मी तुला सरळ तिथं पाठवणार आहे.
आलीच होई का?
आता मग त्या तोंड
आईला मुतानं पोट लय फुगले, जायला सपान घाण पडले. सपनात आली माझी बायको.
आई घातली, आई घातली. अरे अरे आई घातली आईला कोणाला कुमार टक्कर.
आला का?
झोप वाईट माणसाची जायला. आता जरा बरं वाटलं.
चेन बसली का?
कोण आलाय रे? मी पाहिलाय रे. अरे का लपतू रे? दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून हागाई बसला ग बाई बसला. झोप.
लागले आता, मुताय लागले. राज मला कुठे आलं? मुताय लागले आता. मग वाट बघलं.
आईला पोटात लय कळ मारायला लागल्या. बायकोला सांगितलं होतं या आईला कालवनात खरडा घालू नकोस,
मागे जागाय. आता काय लागलं?
लय कळ मारायला लागल्या. जरा संडास करून येतो पुन्हा.
आई काय
आईला संडास केलं पण ढोंगान कुठं धुवायचं?
आता इथं पुसत.
पाणी बी नाही. काय तर काळा खडूक दिसतोय, त्याला ढोंगान पुसतो.
आई काढली.
आईला जीव रिकामा झाला. खरडा नेमका तोंडालाच अडकला होता. झोपा बाबा.
बटन आलं हवं.
दोघांच्याकडे पहिला बघतो.
पहिले दोघे कुत्रे उडवतो आणि मग या वाघाकडे. झोपेत उठायची समजते एखाद्याला. यांच्याकडे पहिला बघतो. पहिला जो मुतलाय ना माझ्या टाळक्यावर त्यालाच पहिला घालवतो. हरामखोरा. एक, दोन,
गेला मागणं. गावला गावला गडी आता ही उठते, थांबत नाही होऊन जात कवान.
एक गेला, दुसरा कुठला तो हरामखोर. मौत से हम नहीं डरते, मौत से हमें नहीं डरते, मौत हमसे डरते हैं. त्याला त्याला दाखवतो हिसका. मला म्हणतो कुत्र का कुत्र असा चव घेत असतो की त्यातून तू वाचा नाही पाहिजेस. आता इथं कोणी बघायच्या अगोदर इथून हल्लं पाहिजे, कारण आपल्याला इथं कोणी पाहिलं तर आपल्यावर येईल.
दरबारमध्ये येऊन पाहते, हवालदारही नाही. महाराज तर अजून झोपे गेले. आपण उठवा.
महाराज उठा. अहो दिवस किती वरती आलेला आहे आणि अजून झोपलात तुम्ही. उठा उठा महाराज.
उगाडून पाहिला तिला.